ओम गणेशाय समर्थ नमो मुक्ताई सिद्धिविनायक मानव कल्याण मिशनद्वारा आयोजित गुरुपौर्णिमेनिमित्त महोत्सव प्रतिवर्षाप्रमाणे डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज यांची गुरुपूजनाचा व प्रवचनाचा कार्यक्रमाची सकाळी दहा वाजता दीपप्रज्वलन व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सकाळी अकरा ते दोन या कालावधीमध्ये गुरुपूजन व गुरुप्रवचन दुपारी दोन ते चार महाप्रसाद या ठिकाणी लक्ष्मी लॉन्स, जनार्दन स्वामी आश्रम, माझ्यावर, छत्रपती संभाजीनगर रोड, पंचवटी, नाशिक येथे आयोजित करण्यात आला. या प्रसंगी आरतीने सुरुवात करण्यात आली. त्यानंतर भक्तांनी गुरूंचे पूजन केले. आपले दिव्य स्वरूपाची माहिती या प्रसंगी भक्तांना गुरुजींनी आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून दिली. संदेश व संबोधन केलं. या प्रसंगी सूत्रसंचालन शरददादा उगले यांनी सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांनी नृत्य आविष्कार करून त्यांना सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देण्यात आलं. त्याचबरोबर वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा त्याचबरोबर विविध सन्मान करण्यात आला. विद्यावाचस्पती परमपूज्य स्वामी महंत डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज सिद्धिविनायक मानव कल्याण मिशन यांच्यातर्फे गुरुपुष्प गुरुपूजनाचा व प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे याप्रसंगी विविध क्षेत्रातील कलागुणांमध्ये नैपुण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा त्याचबरोबर या क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या प्रतिनिधींचा सन्मान सत्कार करण्यात आला. वृक्षदान करून मोठ्या प्रमाणात सर्व मान्यवरांचा सत्कार व विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी गणेशभाऊ गीते तसेच भ्रमरचे संपादक संचालक चंदुलाल शहा, बाळासाहेब घुगे, ऐश्वर्या रणजित आंधळे तसेच आंधळे साहेब, पंडितराव थोरे, गणेशजी गीते, यमाजी आघा विविध क्षेत्रातील काम करणारे सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून गुरुपौर्णिमेनिमित्त मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याचबरोबर भोजन दान ही या ठिकाणी करण्यात आलं. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड.
पौर्णिमेच्या निमित्ताने गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्व बांधवांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आज या ठिकाणी गुट्टे महाराजांनी जो कार्यक्रम केला तो एकदम छान पद्धतीने केलेला आहे. असेच कार्यक्रम त्यांनी करीत राहावं हीच त्यांना शुभेच्छा देतो.
अतिशय सुंदर संगीत साथसंगत त्यांनी या ठिकाणी केलेली आहे.
आज या कार्यक्रमाला ज्या काही मान्यवरांनी याच्यामध्ये दान दिले आहे त्यांनाही भगवान पांडुरंग उदंड आयुष्य देवो हीच
त्याच्या आणि निर्मितीवरती असतं. सर्वांनी अतिशय संगीत साथ दिलेली आहे. तर सर्वांचा करण्यात येत आहे.
गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
समाजातील जे गुरुतुल्य आहे डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठ समाज बांधव, बंधू भगिनी या सर्वांना आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्त शुभेच्छा देतो.
आणि सर्व लोकांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम खूप म्हणजे खूपच चांगला झाला.
काय सांगाल आशीर्वादाच्या दृष्टिकोनातून काय सांग?
माझा या कार्यक्रमाला आशीर्वाद तर नाही देऊ शकत मी, पण सांगू शकतो का या कार्यक्रम इतका चांगला झाला आणि असाच कार्यक्रम नेहमी करीत राहा. त्यामुळं गुरुदक्षिणा मिळत असते मनुष्याला.
गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी सिद्धिविनायक मिशन यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी स्तुत्य असा उपक्रम घेतलेला आहे. काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी पारितोषिक दिलेले आहे, जे खऱ्या अर्थानं गुणवंत विद्यार्थी आहेत, ही अभिमानाची बाब आहे. आणि शिक्षक म्हणून, मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष म्हणून मलाही सन्मानित केलेलं आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी असं स्तुत्य कार्यक्रम हा नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथमतः या संघटनेच्या वतीनं, या कार्यकर्त्यांच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. ही प्रचंड अभिमानाची बाब आहे. आणि खऱ्या अर्थानं गुरुपौर्णिमेच्या दिवशी एवढा मोठा स्तुत्य असा कार्यक्रम गुट्टे साहेबांच्या माध्यमातून कुणी सहसा घेत नाही, पण शिक्षण क्षेत्राला प्राधान्यानं अग्रक्रम या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी मी सगळ्याच मान्यवरांचं या ठिकाणी कौतुक करतो, या उपक्रमाचाही कौतुक करतो. आणि
गुरुपौर्णिमा महर्षी व्यास यांच्यापासून सुरुवात झालेला हा गुरुपौर्णिमेचा उत्सव, नंतर स्वामी रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद यांच्यापासून सुरू झालेला हा प्रवास आज तागायत चालू आहे. मानवता संस्कृती शिकवणारा गुरूंचा हा धर्म आहे. ज्यांना गुरु नाही त्यांचं जीवन व्यर्थ आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुला साक्षात ब्रह्मा विष्णू महेश म्हटलंय. तेव्हा गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कुणाशी करावा, मला वाटते सद्गुरू थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. म्हणजे देवापेक्षाही सद्गुरू थोर आहेत असं या अभंगवाणीने आपल्याला सांगितलेलं आहे. मी या प्रसंगी एवढंच सांगेल की हरिभक्तीपरायण विद्यावाचस्पती मानव मिशनचे प्रमुख आदरणीय हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज गुट्टे यांनी गुरुपौर्णिमेचा सुरू केलेला हा महोत्सव फार महत्त्वाचा आहे. मला गुरुपौर्णिमेनिमित्त एक विशेष बाब सांगायची आहे. तीन वर्षापूर्वी मला कोरोना झाला. मी दोन वर्ष घरामध्ये पडलेलो होतो. घराचा उंबरा सुद्धा ओलांडला गेला, पण माझा ड्रायव्हर त्याच्या लक्षात आलं आणि मग तो कोकमठाणला गेला माझ्या गुरुकडे आणि रात्री अकरा वाजता त्यांनी सांगितलं, बाबा अण्णा कोमात आहे. तर जंगलीदास महाराजांनी मला फोन केला की एकदम तुझी तब्येत चांगली होईल, काळजी करू नको, कारण मौन साधन अध्यात्म याचा तुम्ही संगोपन केलेलं आहे. आणि बाबांच्या फोन नंतर लगेचच काही दिवसातच मी बरा झालो. यामुळं गुरुचे आशीर्वाद निश्चित महत्त्वाचे.
पौर्णिमेच्या मा माध्यमातून इकडे महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी गुरुपौर्णिमा आपण साजरा करत आहोत. काय सांगाल? तुमचं नाव सांगाल?
मी मी यमुनाजी विठोबा गाव, राहणार राहुरी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणून या कार्यक्रमासाठी खास मुद्दाम म्हणून उपस्थित राहिलेलो आहे. परमपूज्य स्वामी तुळशीराम महाराज गुट्टे यांनी मला निमंत्रण पत्रिका पाठवली आणि मला आज गुरु पौर्णिमेनिमित्त त्या ठिकाणी यावंसं वाटलं. अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये महाराजांनी प्रत्येक भाविक भक्तांना एक आंब्याचं झाड या ठिकाणी गुरुदक्षिणा म्हणून दिलेली आहे. अतिशय स्तुत्यमय कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्याचप्रमाणे उद्योजक पानसरे दादा यांनी भोजनाची महाप्रसादाची पंग पंगत या ठिकाणी दिलेली आहे. असेच बरेच नाशिककर मंडळीने या कार्यक्रमानिमित्त भरपूर सहभाग नोंदवलेला असून सर्वच समाज बांधवाच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तरी मी या ठिकाणी खरोखर महाराजांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि गुरु काय असतो हे यापासून आम्हाला शिकण्यास मिळालेलं आहे. तर या निमित्ताने मी या ठिकाणी आलो, मला बोलवलं, मी या ठिकाणी आयोजक मंडळीचा ऋण व्यक्त करतो.
परमपूज्य गुट्टे महाराजांच्या दर्शनासाठी आजच्या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून तमाम समाज बांधव, नाशिक शहरवासी यांची खूप गर्दी झालेली आहे. हजारो भाविक, हजारो शिष्य गुट्टे गुरुजींचे आज दर्शन घेत आहेत, गुरुजींची पूजा करत आहेत. मी सुद्धा इथे आलो आणि हा समारंभ पाहण्यासारखा आहे.
गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त आमचे आदरस्थान आमचे गुरुवर्य परमपूज्य तुळशीराम महाराज गुट्टे यांच्या सानिध्यामध्ये त्यांच्या अमृतवाणीतून संदेश मिळाला. नक्कीच एक चांगली जीवनाला दिशा देण्याचं काम गुरूंच्या मार्फत होतंय. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त, गुरुपौर्णिमेच्या निमित्त मी माझ्या गुरूंना त्रिवार वंदन करतो आणि ज्यांनी आम्हाला घडवलं म्हणजे आई वडिलांपेक्षा श्रेष्ठ गुरु आणि गुरु देवे देवाच्या स्थानी असतो असं आज त्यांचं महात्म्य. आणि नक्कीच आज त्यांनी जो संदेश दिला आणि आशीर्वाद रूपी त्यांनी सर्वांना वृक्ष दान केलेले, म्हणजे आज आपण बघितलं बऱ्याच ठिकाणी गुरुदक्षिणेचं वेगवेगळ्या पद्धतीचं दान केलं जातं. मग गुरूंनी आज सर्वांना वृक्ष दिलेले आणि त्यांच्यामार्फत जे शेकडो वृक्ष आज लागवड होणार आहे, त्यामुळे नक्कीच एक चांगला संदेश गुरूंनी दिलेला आहे. मी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा सर्वांना देतो.
किनारी गोदा पुण्यसलील गोदामाईच्या कृपाक्षेत्रामध्ये गुरुपौर्णिमा उत्सव हा थोडासा आगळ्या वेगळ्या प्रकारे आम्ही आज साजरा केलेला आहे. विद्यार्थी गुणगौरव, दोन विशेष सन्माननीय पुरस्कार, त्यानंतर प्रत्येक भक्ताला प्रत्येक भक्ताचा भक्ताला एक प्रसाद म्हणून आम्ही वृक्षा आज वृक्षदान केलेलं आहे. गुरूंचा प्रसाद म्हणजे ते वृक्ष एक जगवणे हे आमच्या शिष्यांना संदेश दिलेला आहे. कारण ही एक नवीन प्रथा आम्ही सुरू केली आहे की एक झाड जगलं पाहिजे, एक झाड वाचलं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही ते झाड लावण्याचा प्रत्येक भक्ताला एक एक वृक्ष आम्ही दिलेला आहे. आज आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्ताने भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमा हा उत्सव अतिशय देशभर जगभर हा साजरा होत असतो. त्याच साठी माझे गुरुवर्य परमपूज्य विश्वनाथ महाराज शास्त्री ओंकारेश्वरकर यांच्या कृपा आशीर्वादाने आज आम्ही सगळे गुरुपौर्णिमेचा उत्सव आनंदाने इथे साजरा केलेला आहे. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी तेथे आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति जैसे. मानवी जीवनामध्ये गुरुची आवश्यकता प्रत्येकालाच आहे आणि आपल्या गुरुविषयीचा कृतज्ञतेचा आजचा दिवस आज मानला जातो. भारतीय संस्कृती गुरुविषयीचा आदर, सन्मान किंवा गुरुविषयीच्या मनामध्ये ज्या भावना आहेत त्या आज आपण शिष्य गुरुजवळ व्यक्त करत असतात. असा हा एक सुंदर असा सुवर्णयोग आपल्या जीवनामध्ये आलेला असतो. आपण जर आज गुरुचं स्मरण
गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आजचा हा क्षण गुरुच्या स्मरणासाठी असावा. आज आपापल्या गुरूंचं स्मरण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपलं कल्याण होत असत. कारण जीवन हे खाचा खळग्यांनी, काटा कुटाट्यांनी भरलेलं आहे. जीवनाचं मर्म हे लक्षात आलं पाहिजे. प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरु असतो आणि प्रत्येक क्षेत्रातला गुरु हा आपल्या शिष्याला उत्तम बनवण्याचा प्रयास करत असतो. कोणाचा शिष्य आहे गुरु ओळख, तसं माझ्या जीवनामध्ये परमपूज्य गुरुवर्य ब्रह्मलीन विश्वनाथजी महाराज फक्त नाशिककरांसाठी थोडं ओळख म्हणून सांगतो, स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेबांचे चुलत आते भाऊ, जीवनभर अखंडित ब्रह्मचारी पाळून हिमालयामध्ये साधना केली. ओंकारेश्वरला एकोणीसशे एकाहत्तर साली येऊन दोन हजार अकरा पर्यंत अखंडित भगवान शंकराला आपलं जीवन अर्पण केलं. असे माझे वंदनीय पूजनीय गुरुवर्य विश्वनाथ महाराजांच्या चरणावरती मी शिरसाष्टांग दंडवत करतो. कारण वळणावरती आणण्याचं काम गुरु करत असतात, म्हणून गुरूंच्या चरणावरती नतमस्तक होणं आणि गुरूंशी एकरूपता. गुरु काय असतात? ज्ञानेश्वरीमध्ये मानकरांना ओळी आहे, जे तपो तेजाची आराशी. गुरु म्हणजे तप तेज. बघा गुरुकडे काय असावं, तप तेज, तेजाची आरासी, जे एकायतन ज्ञानासी, ज्ञानाशी एकायतन, तर पवित्रता तीर्थाशी तीर्थरूप. बघा माऊली म्हणतात.